पालघरच्या परिसरामध्ये शार्कचा वावर आहे का असा प्रश्न निर्माण झाला आहे. मनोरच्या वैतरणा नदीपात्रामध्ये मासेमारीसाठी गेलेल्या बत्तीस वर्षीय तरुणावरती शार्कनं जीवघेणा हल्ला केल्याची घटना आहे आणि त्यामुळे सगळेच हादरलेत. हल्ला करणारा shark मादी असून तिच्या पोटामध्ये पंधरा पिल्लं असल्याचंही समोर आलंय. नदीपात्रामध्ये ही shark मादी कशी आली असा प्रश्न आता उपस्थित होतोय. बघूयात याविषयीचा रिपोर्ट.
मनोरमध्ये वैतरणा नदी खाडीपात्रात याच महाकाय शार्कमुळे खळबळ उडाली आहे. मासेमारीसाठी गेलेल्या विकी गोवारी या बत्तीस वर्षीय तरुणावर या shark माशानं जीवघेणा हल्ला केला. शार्कनं तरुणाच्या पायाचा लचका तोडला असून या जखमी तरुणावर प्राथमिक उपचारानंतर आता दादरा आणि नगर हवेलीत रुग्णालयात शस्त्रक्रिया होणार आहे. नदीपात्रात शार्कनं केलेल्या या हल्ल्याची घटना परिसरात वाऱ्यासारखी पसरली आहे. हा shark मासा मादी असून तिच्या पोटातून तब्बल पंधरा पिल्लं बाहेर काढण्यात आली आहेत. पोटातल्या पिल्लांची लांबी बत्तीस सेंटीमीटर लांब असून त्यांचं वजन प्रत्येकी पाच किलोपेक्षा जास्त आहे. तरुणावर केलेल्या हल्ल्यानंतर या shark मादीचाही मृत्यू झालाय. डहाणूच्या वन विभागाकडून या मादीचं शवविच्छेदन केलं असून अहवालात मृत्यूचं कारण समोर येणार आहे.
आता फर्स्ट टाइम ही shark मासा इथे आलेला आहे आणि प्रेग्नंट अवस्थेत ती आलेली होती इथे. तर अजून त्याच्यामध्ये डिटेल काय आहे ते डॉक्टर्स आपल्याला सांगू शकतील. जवळपास पंधरा पिल्लं ती फुल ग्रोन बेबीज बाहेर आले. पंधरा बेबीज आपल्याला त्याच्यातनं सापडलेत. त्या बेबीज ची साईज जवळपास बत्तीस सेंटीमीटर अशी डॉक्टरांनी सांगितली आम्हाला आणि जवळपास पाच ते सहा किलो त्यांचं वजन होतं.
shark मासा नदीत आल्याची ही पालघरमधली पहिलीच घटना असून यामुळे स्थानिक सध्या भीतीच्या छायेत आहेत. ही मादी पिल्लांना जन्म देण्यासाठी या परिसरात आली असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. तिच्यासोबत आणखीही काही shark आले असण्याची भीती आहे. तरुणावर हल्ला करणारा shark हा बुल shark प्रजातीचा आहे. बुल shark प्रजाती खाऱ्या आणि गोड्या या दोन्ही पाण्यामध्ये आढळून येते. खाऱ्या पाण्यात राहणारा बुल shark काही काळासाठी गोड्या पाण्यात येतो. समुद्राला आलेल्या उधाणासोबत shark या भागात आल्याची शक्यता आहे. shark एकटा मूळ वास्तव्य सोडत नाही, सोबतीला इतरही shark येतात. या shark सोबत त्यामुळे आणखी काही shark आले असावे अशी भीती व्यक्त केली जाते. नागरिकांनी वैतरणा खाडीच्या पात्रात जाताना काळजी घ्यावी असं आवाहन समुद्रजीव अभ्यासकांनी केलंय.
बुल shark एक मिळाला तर साहजिकच तिथे आजूबाजूला आणखी बुल shark ह्या प्रजातीचे मासे असू शकतात आणि ते अशा प्रकारचे हल्ले करू शकतात. त्याच्यामुळे नदीपात्रामध्ये उतरताना आत्तापासून पुढे खूप सावध राहणं गरजेचं आहे.
हा shark नदीत फिरत असताना काही तरुणांनी त्याचे व्हिडिओ सुद्धा काढलेले आहेत आणि हे व्हिडिओ हल्ल्यानंतर सोशल मीडियात व्हायरल होताना दिसत आहेत. या धक्कादायक घटनेनंतर shark माशांची दहशत वैतरणा नदीपात्राजवळच्या गावात आहे.
पालघरच्या मनोर जवळील वैतरणा नदीपात्रामध्ये मासेमारी करणाऱ्या विकी गोवारी या तरुणावर shark मासेने हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये तो तरुण जो आहे तो गंभीर जखमी झाला आहे. सध्या त्याच्यावर गुजरात येथील विनोबा भावे रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या दरम्यान हा shark मादी प्रजातीचा सा-, अ, मासा असून तिच्या पोटातून तब्बल प्रत्येकी पाच किलो वजनाची पंधरा पिल्लं मृत अवस्थेत आढळून आल्याने या घटनेबद्दल, अ, संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. मात्र या मादी पिल्ल ही मादी पिल्लांना जन्म देण्यासाठी नदीपात्रात आल्याचं अभ्यासकांकडून सांगण्यात येत आहे. Pudhari News साठी जितेंद्र पाटील, पालघर.